पाटलाविषयी काय वाटतं तुम्हाला मग संघर्ष युद्ध मनोज जरांगे पाटलासाठी तुम्ही एवढ्या लांबून आलेला आहेत.
विषय जस जसे आमचे शिवाजी महाराज होते ना जसे आमचे शिवाजी महाराज होते तसे मनोज जरांगे पाटलाच्या रूपात आम्हाला दुसरे महाराज भेटले. हा.
हा. म्हणजे तुम्हाला तुमच्या हृदयामध्ये एवढं स्थान ब- झालेलं आहे पाटलांचं.
हा.
हं.
नाही. पाटलासोबत आम्हाला प्रेम आहे.
हा.
पाटील जे करतील पाटील जे बोलतील ते आम्ही करू.
म्हणजे तुमचा पहिले समाज एकत्र नव्हता मराठा समाज असं विखुरला गेला होता पहिले.
विखुरले गेला होता बरोबर आहे. हा. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व समाज एकत्र केला किती चारशे वर्ष झाले
अठरा पत्री अठरा पकडी जाती.
त्याच्यानंतर आपल्या जरांगे पाटलांनी समाज एकत्र केला अभिमान आहे.
हो.
हो अभिमान आहे. अभिमान आहे आपल्याला.
अभिमान असायलाच पाहिजे.
अभिमान आहे.
हो.
आणि जसं शिवजयंती भीमजयंती
हो.
ऐ!
आणि जे जे पण जे पण काय होती ना आपले राजांचे वाढदिवस ते काय पण होते ना ते आपले मनोज दादाचे व्हायला पाहिजे याच्यानंतर.
हा. हो हो. हम्म.
भले आरक्षण भेटू या अगर नाही भेटू भेटलाच पाहिजे. मित्रा आरक्षण भेटलाच पाहिजे.
हो.
मनोज
पाटलाचा लढा त्याच्यामुळेच चालू आहे. आरक्षण भेटलं पाहिजे त्याच्यामुळेच आपल्या जीवाचे आहुती देऊन तिथं बसलेले आहेत.
हा हो भाऊ. अरे हो भाऊ आम्ही
सरकारला आणखीन जाग येत नाही तुम्ही काय बोलणार त्याच्यासाठी?
सरकारला सरकारला जाग आली नाही आली आम्ही उठून आलो घरातून. फक्त घरचा पत्ता मला दाखवा. हो मी धाराशिव जिल्ह्यात उमरगा तालुक्यात नळेवाडी गावात राहतो.
हा.
हे ना कुठं पण बोला चालतो. का? एकटा जीव सदाशिव. हे काय तीन तीन लांगडे व्हायचे व्हायचे सरकारमध्ये बसले.
तुम्ही तुमची राहायची तयारी किती दिवसाची साधारण इथे? राहण्याची तयारी किती दिवसाची साठी आहे? किती दिवस राहणार? आता आरक्षणाचा मुद्दा वाढू शकतो एक आठवडा लागू शकतो.
जोपर्यंत आमचे दादा राहतील तोपर्यंत आम्ही राहणार. भाऊ जोपर्यंत आमचे दादा राहतील ना जोपर्यंत माझे दादा राहतील ना तोपर्यंत मी राहणार इथं.
म्हणजे जोपर्यंत म्हणजे जोपर्यंत पाटलाचा आदेश येणार नाही तोपर्यंत तुम्ही इथून हा नाही आला.
नाही हलणार नाही.
म्हणजे तुम्ही तयारी करून आलेले आहे पहिले.
हा.
बस.
ही गोष्ट खरी.
हलणार नाही. जोपर्यंत दादा बोलले ना उठा.
म्हणजे
आता तुम्हाला सांगू मी
हम्म बोला. थांबा थांबा मुलाखत.
तुम्हाला.
आणि जोपर्यंत मनोज दादा बोलले आम्हाला संपलं. तेव्हा आम्ही संपलो. हो.
मनोज दादा आम्हाला बोले ते आमचे मायबापच आहेत.
हा.
आमचे मायबाप आहेत.
म्हणजे पाटलाविषयी आदर तुम्हाला कशासाठी कधी
भरपूर आहे भरपूर आहे. जसे राजे छत्रपती शिवाजी महाराज होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते तसे बाळा बाळासाहेब आंबेडकर होते सॉरी
ठाकरे
बाळासाहेब ठाकरे होते हे तसे आमचे हे साहेब आहेत आमचे.
हा
हो हे आमचे साहेब आहेत. हो आम्ही धाराशिवचे आहेत.
आता बघायला गेलं तर मराठा समाज पहिला विखुरला होता एकूण बोलायचा नाही एकत्र येत नव्हता असं आजपर्यंत इतिहासच झाला नसेल एकत्र येऊन राहिलाय एवढे दिवस सोबत असं कधी झालं नसेल हा?
बोलायचं नव्हता. कोणी ना झाला. ना झाला ना भाऊ.
एका आवाजावरती एवढा मराठा समाज आज मुंबईत आलाय
झाला ना
इमानदारी. भाऊ माझ्या दादाची इमानदारी होती इमानदारी माझ्या दादाची. काय इमानदारी यार? इमानदारी त्याला महत्व आहे. तू करोडपती असला ना तुझ्या घरी मग ह्याला मंत्री संत्री आपण बनवतो. मतदान देऊन. दादा आपला. मला मंत्री संत्री नाही बोला दादा आपला. हा.
म्हणजे मॅनेज झाला नाही मग ते नेता कोणाला मॅनेज नाही कुठल्या पदासाठी लाचार नाही कुणासमोर झुकला नाही मुख्यमंत्री येऊन गेले नेते येऊन गेले आमदार येऊन गेले खासदार येऊन गेले
झुकला नाही. बस बस तो झुकला नाही. दादा माझा झुकला नाही.
त्याच्यामुळं या राजकीयाच्या म्हणजे कुठं तर त्यांना मनातून दादाविषयी आदर नाहीये त्यांना त्यांना असं वाटतंय पैसे घेऊ दादानी
हा बस
नाही.
नाही नाही
दादा जर दादा जर पैसे घेतले असता ना मराठा विसरला असता.
राजकारणाला राजकारणाला दादा
पण दादा एक रुपया नाही घेत.
नाही नाही नाही
माझा दादा इमानदार आहे. हो.
नाही नाही मी आमचं बोलण्याचं काय तात्पर्य आहे? म्हणजे त्यांना वाटतंय राजकारण्यांना
हा.
हा
दादा पैसे घेऊ मॅनेज हो फुटावं बरं दादा असे एक काडीला हात लावला नाही आणखी
हा हा हे गोष्ट खरी आहे
नाही ना
कुठल्या
हे हे
मित्रा.
हं?
तुमची गोष्ट खरी आहे
हम्म.
मित्रा माझा दादा लय इमानदार आहे.
हम्म. त्याच्यामुळंच हा करोडो मराठा समाज आज संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीर भक्कम पाठीमागे जोपर्यंत जोपर्यंत शरीरामध्ये जीव आहे तोपर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहे
एकवटला दादा जरांगे पाटील.
हम्म. कट करा
काय म्हणणं आहे याच्यावर
एक नंबर आहे.
जरा लवकर.
चालते चालते.
हो.